ए ए पोरा ए इकडे इकडे.
बोल की. का रे बबन?
आई बापाच्या जीवावर एवढ्या मोठ्या गाड्या घेऊन उड्या मारतोस टाना टाना, मागणं पोरं बसून बारकी पडली तर लागल की घोडे.
ए, तुला माहितीसाठी सांगतो, आई बापा जीव नाही, स्वतः जीवा कमावले, स्वतः जीवा घेतली.
हा इकडं अरे जेव्हा बघेल तेव्हा असतोच त्या बारवर चौकातल्या सारखा पडलेला सांगतोय मला.
ते बारच्या बारचं काय, बारचं तोंड बी बघत नाही, ते दारू म्हणजे काय ती माहित नाही अजून मला. तू काय सांगायलाय?
इकडे तुला सांगतो, इकडे इकडे उतार खाली.
काय होणार याला? तू बोल, काय म्हणतोय?
बबण्याची इज्जत करत नाही, बबण्याच्या शब्दाला मान नाही देत, उतरत नाही. अरे तुझा बाप आणि मी दोघ जण एका ग्लासात दारू पित होतो.
अरे बबनदा, सगळं ठीक आहे रे, तुझी इज्जत कोण नाही करत गावात.
अरे माझ्या क्वार्टरची टोपणं ऐकलीत ना, टोपणं नुसती तर असल्या छप्पन गाड्या लाईनीनं उभा करेन, लाईनीनं.
तू घेतल्यास त्या छप्पन्न मान्य आहे की रे, पण आता दारात एक तरी आहे का? काय?
असती दारात एक नाही छप्पन असत्यात, पण ड्रायव्हर एक पण भेटना. राहतोस का उद्यापासून कामाला? बघ लगेच गाडी आणतो नवीन, काटा काटा गाडी आणतो नवीन, काटा गाडी.
अरे बबन, अरे बबनदा, हीच किंमत केलीस करावं हा ड्रायव्हर ती मला.
मग आता मग कोणाला ठेवू आता?
बघ बाबा, तुला योग्य वाटतंय का?
इकडे येतो.
तू गावात मोठा आहे, तुझी इज्जत आहे म्हणून मी थांबलोय, तू आवाज दिलास म्हणून, नाहीतर मला काय इथं थांबायची हौस नाही.
बरं थांबलायस तर गाडी उभी कर आणि इकडे चढ दिशी इकडे येऊन बस माझ्या बाजूला.
जरा नीट बोललास तर मी स्टँड लावून तिथं येईन, पण ही काय व्यवस्थित नाही रे बबनदा, व्यवस्थित बोल तू, येतो म्हणजे तू ॲटिट्यूड दाखव.
व्यवस्थ माझं माझं बोलणंच असं आहे, व्यवस्थित काय बोलायचं, एक चापड दिन पडदेशी इकडे ये.
थांब, आलो मी, गाडी जरा पुढे लावून थांब. बाय उतर जरा खाली, काय म्हणतो बघू, बोल की. बसू का?
बस बस,
बोल, काय म्हणतोय?
तू बारकायस, तू या उंडक्यांच्या नादाला लागू नकोस.
इकडे ये रे, त्या नादाला लागून. बोल काय?
काय काम आहे म्हणजे काय?
अरे घरी जाता जाता तू लगा मध्ये अडवलेस मला, आणि लगा तू रुबाबच झाडतोस म्हण की माझ्यावर.
रुबाब नाही, तू बारकाय अजून, तू अजून वयात आता कवळ्या वयात आहेस.
हो की र.
आता गावात चाललास ना, माझं एक काम कर, एक गावात बाय दिसली तर तिला इकडं पाठवून दे.
हम्म बोल की. हम्म आला का काय बिघडलास का काय? बायांचा नाद बी लागला बे तुला?
बिघडलं नाही बिघडलं नाही.
मग
अरे तू काय वेगळा विचार करू नकोस.
अरे तुला का सरळ सरळ म्हणतोयस की
तुझं वय तुझं वय काय, तू करतोय विचार काय?
तू बोलतोयस तसा, त्याला मी काय करू?
मी अरे माझ्या गावात बांगलायला बाय पाहिजे म्हणून म्हणतोय.
मग असं सरळ बोल की लका, मी काय करू पण विचार करायलाच की रे तू.
तुझं कसं चाललंय माहित आहे का? तुझा मेंदू आहे एवढा आणि तू विचार करतोय एवढा, असं तुझा विषय आहे.
ठीक आहे ठीक आहे, तुझं असलं बोलणं बंद कर. बोल काय आहे विषय, बोल, मला उशीर होतोय, जायचं आहे, पोरगा आहे माझ्याबरोबर बारकं.
तेच की ते काय नाही, तुला काय गावात जाऊन काय पोरं पाजायची नाहीत कोणाची.
अरे दुसऱ्याचं पोरगा आणलंय बाबा, त्याचं त्याला दिलं पाहिजे.
ते तर दे की, असू दे वाजू दे.
किती वाजले बघ जरा.
मी काय म्हणतोय, ते बाई तेवढी पाट दिशी पाठवून दे बाय मला त्या आपलं काम.
हम्म बांगलायला बांगलायला पाठवून द्या असं बोल.
ते तू तसं सांग पुढं. ते मला कसं होतंय जरा बोलताना जरा ठसका लागतं, ठसका.
अडकळतंय तासकाला. बोल पटकन, जाऊन देत, पोरगा आहे माझ्याबरोबर.
हे दादा, मला भूक लागल्या, पाऊस येईल ना, मम्मी वाट बघते, चल लवकर.
बोल बोल. हे बघ काय म्हणते हाय का, जाऊन दे बाबा, मी तुझ्या पाया पडतो, मला जाऊन दे, पोरगा आहे दुसऱ्याचा माझ्याबरोबर.
तुला तुला सांगितलं कोणी दुसऱ्याची पोरं घेऊन फिरायला?
अरे ती माझा प्रश्न, तू मला काय सांगतोय? तुझं काम आहे ना, करतो मी, बोललोय.
अरे वयात आलं की स्वतःच काढून रुबाबात घेऊन फिरायचो, रुबाबात.
तुझं बोलणं लय झालं, मला नाही तुझ्यासाठी वेळ, तुला स्पष्ट भाषेत सांगतो.
बर ठीक आहे, तेवढं माझं माझं काम कर तेवढं, पाठदिशी आपलं पाठवून दे.
तुझं काम आहे ना ते बोलतो मी तिथं.
हा भेटली तर नाही, जरा तेवढी सेटिंग लावून पाठवून दे.
बघतो मी कोण भेटते का, भेटली तर पाठवतो. हम्म सेटिंग लावत बसतो, तुझी लावतो, उद्या गावाची लावतो. येतो आता,
माझी एकट्याची लाव, गावाची नको.
बस र,
बस काय,
येऊ का?
ये जा, तेवढं काम कर.
हम्म आणि असे पोरं अडवून बायाचे बोलवायचे काम बंद करा.
मला बाय पाहिजे.
किती छान वाटतंय पाऊस, मस्त पावसाचं वातावरण झालंय. पाऊस पडतोय वाटतं आज, मस्त भारी वाटेल. सगळे लोक शेतकरी खुश होतील. भारी.
आईला ती पोरगी कोण आहे रे? मस्त आहे समजा. हो जरा इकडे या.
कशाला इकडे या?
हो या की जरा दोन मिनिट.
कोण आहे काय माहित, ओळखत तर नाही. आले तोंड वर करून. गाडी तर चांगली दिसत्या, मुंबईच आहे वाटतं. कशाला बोलवते तर काय माहित, बघते. आहे बरं दिसतं दिसते तोंडानं का बरं
हो मॅडम या जरा दोन मिनिट, काम आहे.
बोलवते ते खरं. बघते आता काय म्हणतोय.
या की जरा काम आहे.
काय आहे काम? मी ओळखत नाही काय नाही.
अहो या तर या.
काय म्हणतोय?
आईला पोरगी तर चांगली वाटते, बघण्याचं म्हणजे आपलंच काम करून टाका.
काय म्हंटल काय म्हंटलास?
चला की काम आहे. अहो इथं शेतात जायचं आहे.
कुठे चला? कशाला येतात? चेहरा भोवान लफडी सोळा आलाय मोठा शहाणा म्हणला.
बरं तुम्ही राहून दे, तुमच्या आईला पाठवा.
कशाला आईला?
अहो काम आहे तर शेतात.
कुणाचं काम आहे?
हे आपलं बबनराव नाही का?
त्याचं तर नावच घेऊ नकोस तू. त्या तर काल हाणलाय मी आमचा आंबा चोरताना.
सांगतो पोरगी व्यवस्थित.
आलाय बबण्याचं नाव घ्यायला.
तुला काय नको त्याला सांग बाबा, तेव्हा पिऊन पिऊन पडलेला असतोय आणि काय ते बबण्याचं नाव घेतोस तू?
बरं चला, किती दोन मिनिटाचं काम आहे, होऊन जाईल हो. असलं बोल ना, बबन शेट आहेत ते.
हम्म, नाला मोठा बबन शेठ म्हणणारा.
बरं चला सोडतो घरी.
काय नको, जाते माझी मी.
अहो राहून ते बबन शेटचं ते काय असेल ते बोल रे बा.
ए दादा, मला घरी सोड, तू लय चॅप्टर आहेस.
हे आणि काय बोललास तुला का असलं बोलतोय तर थांब की दीदीला सोडूया, तू उत्तर जरा दोन मिनिटं.
काय नको, जाते माझी मी. मला देवाने दिले ते चांगलं दोन पाय.
अहो चला.
काय नको, जाते माझी. दादा आपला तुझा तुझ्या वाटेनं जा.
बबन शेटचं काम सोडून आपलं काम करावं लागेल. अहो चला थांबा सोडतो.
काय म्हणलं काय म्हणलास काय म्हणलास?
नाही ना कुठं काय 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 नाही चला. ए बा उतर की अरे दीदीला बसून तुझं काय चाललंय का?
नाही तिथे नको रे बाळा, तुझा माझं आहे ते.
अहो चला ते घराच्या अलीकडे सोडतो की.
काय नको, जा. नको बाबा नको, तुझ्या पाया पडते. काय नको मला सोडायला बिडायला, जाते मी. जा की गप्प. ती कशी उंड घेते ती काय माहिती बाबा. जाते ते नुसती वर तोंड करून. कसं ओळखायचं त्यांच्या मनातलं मूर्ख बावळट. काय बोलायचं आता, जाऊ दे, मला काय करायचं. गुड्डे, ए गुड्डे, कुठे गेली ही बाया काय माहिती. गुड्डे, ए गुड्डे, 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 काय इथं काय करतेस? किती शोधलं तुला आणि इथं ती पडक घर.
अगं पडकं नाहीये ते, फार्म हाऊस, नवीन फार्म हाऊस करतोय ना त्यासाठी.
मग काय फार्म हाऊस म्हणजे काय? आणि
अगं फार्म हाऊस म्हणजे शेतातलं घर.
होय
शेतात काम करून माणसं दमतात ना.
होय, मला वाटलं पडका बिडका आहे का काय.
मग ते मग तू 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 काय करतेस इकडे?
काय नाही, आले अशीच फिरत फिरत तुला शोधत. कुठं आहेस बघितलं गावात नाहीस, मग इकडं रानातल्या घरात आल्यास वे.
नाही हो आली होती. तू काय म्हणतेस?
एकटीच आहेस?
हो इथेच आले ग.
बिया बिया राहतात नाही.
कशाला भीती वाटते इकडे कोण येतंय?
अरे आम्ही किती भिली येताना, भिली भिली भिजली नाही, घाबरली.
का?
येताना कोण नव्हतं ग म्हणून भिली, बाकी काही नाही. तू चालवतेस कुठं? इथं मी एवढ्या लांब आल्या, पाय दुखायला लागली माझं. बसून बोलू आपण, चल.
बरं ठीक आहे, चल जाऊन बसून बोलू आपण.
घर बी बघू दे तुझं कसं बांधताय चाललंय.
हा चल की दाखवते, चल.
झाले बांधायचं चाललंय मोठं मोठं भारी दिसतंय.
हो, तेच काम चालू आहे आता.
बस इथं.
हो ना, हा बस आपण बोलूया जरा.
तिथे एकटी काय करतेस?
काय नाही, अशी चालू जरा बघायला.
बॉयफ्रेंड बिरफ्रेंडला भेटायला आलीस का काय?
छे, नाही ग, काही काय बोलतेस तू पण.
नाही ग, आपलं असंच एकटी यायचं म्हणून म्हणलं एवढ्या मोठ्या फार्म हाऊस मध्ये तुझ्या.
हो, आले अशीच बघायला, असं काय नाही ग.
होय, काय बघतेस?
काय नाही असं.
कुणाबर बोलते बघू
अगं नाही बोलत आहे कोणासोबत मी.
तर. <laughs> तेच की मोबाईल घेऊन बघत बघत असलेलीस म्हणून म्हंटल ग.
अच्छा, म्हणजे काय मी कोणासोबत बोलते असंच मिनिंग होतं का?
हो का, मला वाटलं काय कोणतरी भेटायला येते का काय.
तू तू नाही आणलास का फोन?
मी नाही आणला, मला कुठलं.
हा, काल तर होता तुझ्याकडे फोन, बघितलं मी.
काल ती अगं तुला काय सांगू, येताना ती काय ती पोरग होतं एक कुठलं कोण होतं काय माहित, आलं या आणि मला म्हणतंय की चल माझ्यासोबत गाडीहून.
कोण?
आता ह्याच्यासोबत गाडीहून कुठं जाऊ, पिसायला का काय. नंतर म्हंटल काय नको बाबा, म्हंटल तुझ्या पाया पडते जा. म्हणतंय या रानात चल माझ्याबर.
रानात?
हो, काय माहित कुठलं होतं, मी बघितलं नाही, पण दिसायला भारी होतं बरं.
कोण आपल्या गावाचं होतं का?
गाडी बिडी एकदम डॅशिंग होत.
हम्म, सेटिंग हा.
काय नाही का तसं काही नाही, फक्त आपलं वाटलं बरं. पण नंतर न जाताना ती बघत गेलं, ती मला नाही आवडलं.
अच्छा, मग?
ती बोलते मग काय गेलं निघून. त्याच्या मागं कोण बारकं गप्ट होतं बसून, ती म्हणलं जावा तुम्ही, गेलं.
हम्म.
बाकी काय मला त्याला मी बोललेलं आहे काय काय
काय भांडणं केलं की काय परत?
भांडली मी सोडते वे, मी काय पोरगी आहे माहित नाही तुला. हा नंतर ना काय म्हणताय तो बबन्या तो दारुडा तो, मग ते त्यांना त्याचं काहीतरी काम आहे म्हणत्या म्हणताय ती पोरग.
काय? हा.
आता म्हंटल काय माहिती माझ्याकडे काय काम आहे, म्हणते चल तू तुला सांगतो रानात.
अच्छा, तुझ्याकडे काय काम?
आता <laughs> म्हणलं काय करताय का काही. मग नंतर नाही बया गेली. माणसं काय म्हणतील चार नावं ठेवतील की.
म्हणून तुला म्हणते मी कोणासोबत जास्त बोलत जाऊ नका, भांडण नको करत जाऊ, उगाचच मारत असते कोणाला पण.
गावची पोरगी असं राहायला लागतं, तुला काय माहितीये, तू आहेस पा घरात पाटलीनीची, तुला कोण बघते या.
अ- अगं गावातली ओळखीचीच माणसं, तुला काय होणार आहे? उगाचच घाबरत असतेस तू.
नाही बया भ्याबी वाटतंय मला, अंधार पडत आलाय, चल आपण तिकडे बाहेर बसू, तिकडे उठूया.
अरे गं, कोण नाही येत इकडे.
नाही बया, कोण आलं बिलं तर काय करायचं.
बरं चल आपण तिथे बसूया.
नव मी काय म्हणत्या, हे एवढं कसं ना खाणलंय, माणसांचा जीव घ्याल की एवढंही करताय.
हम्म. अगं ते जेसीबीने खणलंय ते, मशिनरीज असतात सगळ्या गोष्टीसाठी.
होय, मला वाटलं माणसाने खाणलंय का काय, एवढं दिसतंय कसलं
हा काय नाही ग, एवढं कुठे माणसाने खणणार.
कसलं ते जंगल आणि बिंगल काय बया, कुठं कशात घर बांधाल तुम्ही, काय तुमचा भरोसा नाही.
हम्म. अगं बघ ना कसं दिसतंय, व्ह्यू बघ ना तू, छान वाटतं ना?
हम्म. हम्म. छान वाटत नाही बया, मला भ्या वाटतंय तुला काय इथं.
कसली भीती वाटते तुला? उगाच बघ ना जरा समोर, ओपन एरियामध्ये एकदम मस्त.
हम्म, दिसतंय भारी दिसतंय. हम्म. इकडून तिकडून आलं ना काहीतरी मग तुला समजेल, परत म्हणशील काय नको फार्म हाऊस काय असतं ते तुमचं बया, काय सांगावं.
काय नाही, शेतातली मुलगी आहेस ना, असं काही नाही ग.
बघू बघू नक्की इथं कशासाठी आलीस मला खरं सांग.
शेत कशाला येऊ? तुला काय वाटतं कशासाठी आली असेल?
बोलली नाही मी तुला मगाशी बी आपल्या भेटायला आलीस का काय?
नाही ग, नाही ग.
सांग की खरं. आत बीत लपवलं बीत बिपवलं नाहीस ना?
अगं आत्ताच आलीस ना तू आतनं, दिसलं का तुला कोणात?
नाही दिसलं पण तरी पण आ तिकडं बिकडं मागं बिगं असला तर.
मग कुठे मग? आता तू तिकडूनच आलीस ना, आपण आतमध्ये पण फिरलो, दिसलं का कोणी?
हा. ती पण आहेच म्हणा.
मग कोणी नाही ग, उगाचच.
नाही बाया काय सांगावं, ती राहू दे. अं, खरं सांग की.
अगं आत्ताच बोलले ना तुला मी. तू तू सांग, तू काय म्हणतेस?
मी काय सांगू अगं, काय होतं जरा बरं दिसायला बिसायला, पण अं, काही नाही मम्मी घालेल आता मला त्याच्याबद्दल अं, असं काय करा कळायला वाढीत तर.
हा? तो तो मुलगा भेटला होता तो सांगत होतीस. मग आणखी काय बोलला तो?
आणि तुला कसं आहे माहित आहे का, ती पोरग हाय गावातलं असेल कुठलं मी बघितलं तर नाही, आणि तुला माहित आहे
आता तूच तर दुपारी म्हटलीस गावातलं ओळखीचं वाटत नाही, कोणतरी नवीन वाटतंय.
होच की, पण आता इथं आहे म्हटल्यावर गावातलंच असणार तर काय. मी काय घरातनं बाहेर जात नाही बाया, माझे काम होत नाही ते मी कुठं जाऊ त्या गापट्यांना बघायला.
अगं अगं बाहेरून आला असेल कुठून तरी.
जाऊ दे तिकडे मरू दे, मला काय नाही. मग तुला माहित आहे ना माझे स्वप्न, मुंबईवाला पाहिजे, चार वेळा सांगितलं.
हम्म.
हम्म. तू पिटली का?
मग अगं पण मी काय म्हणते, तू म्हणतेस की तो बाहेरून आलाय, कदाचित मुंबईवरून आला असला तर?
काय म्हणतेस? हम्म. आला असता तर मग
तू म्हणतस ना त्याच्याकडे गाडी पण आहे.
हो भारी देश होता. बघू.
मग काही बोलला का तो?
नाही तूच बबण्याचं बाया नाव घेत होता, बबण्याचं काम आहे काय, मग कुठं जाऊ तुझ्या बर.
बबन्या?
हो तो नाही वे काल आपण त्याला मारलं बघ, आंबा आणायला की चोरत होता तो.
हा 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 हा. तू बबन्याला कसं काय ओळखतो?
हा तो आता असेल त्याचा बी मित्र बित्र.
म्हणजे तो बबन्याच्या कॉन्टॅक्ट मधला आहे.
हा असेल. मग आता तो काहीतरी कुजबुजत होता तोंडातल्या तोंडात.
हा.
म्हंटल काय म्हंटल तर काहीच बोललो नाही, गप्प नालायक. जाऊ दे म्हंटल. आता सोडून दिलं, नंतर मग त्याला त्याची चांगली खैर काढते.
तू उगाच कोणाशी पण भांडू नकोस हा.
मला जमतच नाही भांडल्याशिवाय.
अरे पण कशाला उगाच, त्याने काय तुझं केलं आता?
काय केलं म्हणजे बघायचं कशाला, आंब आमचा आंबा चोरायचा कशाला.
अरे
इथं मी राब राब राबत्या तिथं त्या आंब्याला एवढं.
अगं मी ते बबनच नाही म्हणत आहे, तो जो मुलगा भेटला नवीन तो.
मग कुणाचं म्हणतेस ती वई नाही बया, बघितलं बघितलं तर काय सांगू, त्या चार माणसं काय म्हणतील तुला, काय आहे बाया तू गबस, तू कशाला त्याच्याकडे घेतेस, देऊन एक ठेवून.
अगं अगं मी तुला कुठे, अगं मी कुठे बोलते त्यासोबत तुला सेटिंग करायला बोलतीये.
<laughs> नाही बया डोक्याला ताप आहे नुसता.
हम्म.
हो काय हो
आणि मग परत भेटला तर
परत भेटला तर मग हाय बघ, चप्पलच आहे नवीन.
खरंच मारशील?
हो मग तू बघायला ये, तुला मी ना भेटला ना तुला फोन करते, असला तर जवळ ठीक, नसला तर मग राहून दे. बघ कशी मी चोपते.
उगाच काही कारण नसताना.
उगाच म्हणजे काय,
अरे असंच बघितलं असेल त्यांनी.
तू कशाला त्याच्याकडे घेतेस?
अगं
कोण आहे का तुझा तो पाहुणा रावळा?
कोण असेल माझं, मग मीच तुला बोलले असते ना.
हम्म बोलली असतीस. बरं जाऊन दे, जाऊया का आता, अंधार पडायला लागलाय, मला जाऊन जेवण बनवायचंय घरी.
हा चल जाऊया. हात दे जरा, हात दे.
काय बाया, उठायला उठायला देईन एवढं घरच्यांनी खायला घातलं.